लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
हिरडपुरीतील वाळूचा हायवा सोडवण्यासाठी पैठणला एक लाख दहा हजारांची लाच. महसूल विभागाचा बडा अधिकारी, खाजगी व्यक्तीही जाळ्यात. मोठी बातमी आहे पैठण येथून. गोदावरी नदीच्या पात्रातून मोठ्या प्रमाणात अवैध वाळू उपसा सुरू आहे. काही दिवसांपूर्वी हिरडपुरी येथे महसूल विभागाच्या पथकाने वाळूचा हायवा पकडला होता. तो सोडवण्यासाठी महसूल विभागाचा एक वरिष्ठ अधिकारी त्याच्या साथीदाराने एक लाख दहा हजार रुपयांची लाच घेतली. या दोघांना अहिल्यानगर लाचलुचपत विभागाच्या पथकाने सोमवारी पकडले. ही कारवाई संध्याकाळी सात वाजता हिरडपुरी येथे झाली. हिरडपुरीतील फिर्यादीचा हायवा महसूल विभागाने दहा दिवसांपूर्वी जप्त केला होता. त्यासाठी त्याला एक लाख पन्नास हजार रुपयांचा दंड आणि आर टी ओचा पस्तीस हजार रुपयांचा दंड भरावा लागला. तरीही तिघांनी हायवा सोडण्यासाठी तीन लाखांची लाच मागितली. तडजोडीनंतर दोन लाख रुपये देण्याचे ठरले. त्यातील नव्वद हजार रुपये आठ दिवसांपूर्वीच देण्यात आले होते, तर उर्वरित एक लाख दहा हजार रुपये सोमवारी देण्याचे ठरले होते. हे पैसे घेताना दोघे जण जाळ्यात अडकले. ताब्यात घेण्यात आलेल्या अधिकाऱ्याच्या साथीदाराचा मोबाईल पथकाने तपासला. त्यात महसूल विभागातील अनेक मोठ्या अधिकाऱ्यांची नावे आढळली. त्यात कोणत्या अधिकाऱ्याला वाळूचा किती हप्ता जातो याची माहिती असल्याचे सूत्रांनी सांगितले. रात्री उशिरापर्यंत गुन्हा नोंद प्रक्रिया सुरू होती. विशेष म्हणजे यापूर्वी पैठणचे तहसीलदार चंद्रकांत शेळके आणि त्या आधीचे तहसीलदार महेश सावंत हे देखील वाळू प्रकरणात लाचलुचपत विभागाच्या कारवाईत अडकले होते. त्यामुळे आताची महसूल विभागातील मोठ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची ही तिसरी वेळ आहे. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी पैठण प्रतिनिधी सुनील अडसूल, छत्रपती संभाजीनगर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.